देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्या नावावरती देवाभाऊ केसरी या ठिकाणी मैदान पार पडलं आणि या देवाभाऊ केसरीचा किताब, या किताबाचे मानकरी आपल्या संपूर्ण देशातल्या नव्हे राज्यातल्या सर्व तालुक्यातल्या आणि संपूर्ण कुस्ती शौकीनांच्या जीवाभावाचा आणि मनातला आणि हृदयातला पैलवान म्हणून आमचे सिकंदर शेख यांनी हा मानाचा किताब पटकवलेला आहे. आमच्या सगळ्या शाहूवाडी वासियांचा, माझ्या कुटुंबाचा आणि आयोजकांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि पुन्हा त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा देतो.
निश्चितच आहे पाटील साहेब, निश्चितच आहे पाटील साहेब. पण आज एवढं मोठं मैदान घेतलंय, कुणाचं श्रेय को- या मैदानाला श्रेय नेमकं कुणाला जातं?
या सगळ्या मैदानाचं श्रेय राज्यातल्या सर्व कुस्तीप्रेमींना आणि कुस्ती शौकीनांना जातं, कारण आणि त्याचप्रमाणे सिकंदर शेख सारखे जे पैलवान आहेत हे सर्व आमच्या आयोजकांचं श्रेय नसून या सिकंदर शेख सारख्या सगळ्या पैलवानांचं आहे. आणि आज सगळ्यांचा आवडता पैलवान सिकंदर शेख या मैदानावर आला, पृथ्वीराज पाटील या मैदानावर आला, त्याच्यामुळं हे मैदान यशस्वी झालं. यामुळं मी पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, डबल महाराष्ट्र केसरी, त्याच पद्धतीनं आमचे सर्वांचे लाडके पैलवान सिकंदर शेख यांचा मी मनापासून ससेगाव ग्रामस्थांच्या वतीनं, जय हनुमान कुस्ती मंडळाच्या वतीनं, आमचे वस्ताद प्रकाश काळेंच्या वतीनं आणि सर्व आयोजक कमिटीच्या वतीनं मी आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आज आपण
ए, थांब रे.
आज आपण नाही मानाची गदा जिंकली. तरुणांना आणि या पंचक्रोशीतील नागरिकांना, कुस्ती शौकीनांना काय आव्हान कराल?
सर्वात आधी मी अं, आबासाहेब पाटील यांचा आभारी आहे की आपल्या गावात बोलून मला ह्या कुस्तीचा आणि आपल्या सर्वांच्या प्रेमाचा मला अं, आनंद घेता आला की मी अं, आपल्या सर्वांच्या अं, प्रेमासाठी इथं कुस्ती खेळलो. याचं आज मला कळलं की मी आज पहिल्यांदाच इथं कुस्ती खेळलेलो आहे. आज मला कळलं की माझ्यावर किती प्रेम करतात या साईडला आणि आबासाहेब पाटील बी किती प्रेम करतात, कारण की ही एक अं, आपले अं, शाहू महाराजांची कुस्ती आहे. शाहू महाराजांनी आपल्या भागात सगळीकडे अं, कुस्तीचा वसा आणि वारसा जपला होता. तेच आपण सर्वजण अं, कुस्तीचा वसा पुढे चालवतोय. हे सर्वांचं प्रेम बघून सर्वांच्या मनात कुस्ती रुजली आहे, हे बघून खूप छान वाटतंय. आणि अं, आपल्या सर्वांनाही माझं एक म्हणणं आहे की आपणही अं, कुस्तीकडे लक्ष द्यावं, आपण कुस्ती खेळावी आणि सगळ्या गोष्टींपासून लांब राहावं.
निश्चितच आहे. आज महाराष्ट्र केसरी आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा पन्हाळा तालुक्याचा महाराष्ट्र केसरी या ठिकाणी पृथ्वीराज पाटील. पृथ्वीराज पाटील आज एकंदरीत हे मैदान बघून, एवढं मोठं आपल्या तालुक्यातलं मोठं मैदान बघून काय वाटतं या मैदानामध्ये?
मला वाटते आता मी याच तालुक्यातला आहे आणि अं, वारणीनंतर जे मैदान मोठं झालं ते आबासाहेब पाटलांच्या ह्याच्यामुळे इतकं मोठं मैदान झालं. सिकंदर सारखा माझ्यासारखा इथं पहलवान लढला. मला वाटते पहिल्यांदाच या ससे गावात असं नाहीतर अख्ख्या तालुक्यात आमच्या जिल्ह्यात पूर्ण मैदान एवढं मोठं झालं.
निश्चितच आहे.
महाराष्ट्रामध्ये पैलवानांच्यासाठी नेमकं मुख्यमंत्री साहेब आज देवाभाऊ जो कुस्ती मोठी भरवली तुम्ही महाराष्ट्रामध्ये, मुख्यमंत्र्यांना पैलवानांच्यासाठी काय आज त्यांच्यासाठी तुम्ही आव्हान कराल?
खर तर ही कुस्तीची परंपरा जपणारे आमचे पैलवान जे कुस्तीगीर आहेत, अगदी गरीब कुटुंबातनं सिकंदर सारखं असेल, पृथ्वीराज सारखं असेल, असे पैलवान आमचे तयार झाले की मोबाईलवर खेळण्यापेक्षा मातीत खेळलं पाहिजे आणि मातीतून खेळणाऱ्याचा विजय करून संपूर्ण जगात देशामध्ये आपलं नाव करणारे पैलवान आपल्या या मातीला तयार केले. आणि याची खरोखरच कुस्ती परंपरा किती मोठी आहे, जनतेचं प्रेम किती मोठं आहे, या दोन पैलवानांच्या माध्यमातून संपूर्ण युवकांना आदर्श ठरलेले पैलवान आहेत. आणि मला माझं भाग्य आहे की ज्या शाहू महाराजांचा वारसा माझ्या आजोबांनी कैलासवासी बाबू विठू पाटील यांनी चालवला होता, ते सुद्धा सिकंदर शेख सारखे मोठे पैलवान होते त्या काळातले माझे आजोबा. त्यांनाही या राज्यात जोड नव्हता, बिनजोड पैलवान असे मोठे पैलवान होते. आणि त्यांच्या एक नातू म्हणून आज मला अभिमान वाटतो की या मैदानामध्ये आज सिकंदर किंवा तुमच्यासारखे सगळे डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, इराणचे पैलवान सुद्धा या ठिकाणी लढले आणि या महाराष्ट्रातील जनतेसह तालुक्यातल्या युवकांना एक आम्ही चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु त्याने एक आपला स्वतःचा संदेश व्हिडिओ रेकॉर्ड करून या मैदानासाठी पाठवला. मला माझ्या वाढदिवसासाठी शुभेच्छा दिल्या, पैलवानांना शुभेच्छा दिल्या आणि संपूर्ण तालुक्यातल्या आमच्या सर्व पंचक्रोशीतल्या सर्वांची मने जिंकली. आदरणीय देवाभाऊ केसरी स्पर्धा यशस्वी झाली. आणि मी माननीय मुख्यमंत्र्यांना एकच सांगेल की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की देवाभाऊ केसरीचा मानकरी आज सिकंदर शेख आणि आमचा पृथ्वीराज पाटील झालेला आहे आणि भविष्यामध्ये या दोघांची भेट नक्कीच मी साहेबांची घालून देईल. त्याच पद्धतीने तुमच्या दोन्ही पैलवानांच्या साक्षीनं मी जे छोटे मोठे पैलवान आहेत, जे त्यांना पुढे हिंद केसरीपर्यंत जायचं आहे, महाराष्ट्र केसरीपर्यंत जायचं आहे आणि त्याला जगात आणि राज्यात नाव कमवायचं आहे, असे काही खुराकापासून वंचित आहेत, त्या पैलवानाच्यासाठी मी स्वतः सिकंदर मी प्रयत्न करणार आहे. आणि मी मगाशी सांगितलं, ही मागणी आदरणीय आमचे नेते प्रवीण भाऊ दरेकर साहेबांच्या समोर मांडलेले. साहेबांनी मला सांगितलं तुम्ही निवेदन घेऊन या आणि ज्या वेळेला अधिवेशन चालू होईल या अधिवेशनच्या काळामध्ये जे मोठे पैलवान आहेत त्यांना सुद्धा मानधन मिळालं पाहिजे, खुराकासाठी त्यांना पैसे मिळाले पाहिजेत, जे जुने जाणते झालेले आहेत, वयस्कर आहेत त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे. आता काही या ठिकाणी पैलवान आले होते, त्यांची पेन्शन बंद झालेली आहे, त्यांना पेन्शन दोन महिने मिळते, तीन महिने मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. पण हे सरकार असं चालू देणार नाही. हा जो विषय आहे पैलवानाच्या बाबतीत मी मुख्यमंत्र्यांच्या जवळपास पोहोचवणार आहे आणि मला अपेक्षा आहे की आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्या नावचा आज देवाभाऊ केसरी स्पर्धा झालेली आहे आणि ते कधी पैलवानांना निराश करणार नाहीत याची मला गॅरंटी आहे आणि विश्वास देखील आहे. आणि आमचे मुख्यमंत्री शंभर टक्के ह्या पैलवानांचा विचार करतील ही मी ग्वाही आज तुमच्या माध्यमातून देतो.
धन्यवाद.
हे त्याबद्दल.
जो किताब आहे पृथ्वीराज पाटलांना घालायचं राहिलेलं आहे, ते आपल्या समोर मी त्यांना चला, दोन्ही पैलवानांना व्यवस्थित सगळं.
Thank you.